Nasir electronics mobile shoppe, computer, furniture, e bike, भांडी सेंटर घेऊन आले डबल धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा फक्त आणि फक्त 999 मध्ये. आधार पे उधार ऑफर. बजाज फायनान्सच्या सुविधेसह 0% व्याजदरामध्ये ई बाईक वरती LED TV free, mobile खरेदीवरती home theatre free, LED TV वरती सोफा सेट फ्री, कोणत्याही फर्निचरवरती गॅस शेगडी फ्री, वॉशिंग मशीन, आटा चक्कीवरती मिक्सर फ्री. एक्सचेंज ऑफरमध्ये जुनी बाईक घेऊन या, नवीन बाईक घेऊन जा.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
सोन्याच्या बिस्किटच्या बहाण्याने फसवणारी 5 जणांची टोळी जेरबंद. कवठेमहांकाळ शहरात आठवडी बाजारात भर दिवसा दुपारी वृद्ध महिलेला दोन अनोळखी इसमानी बनावट सोन्याचे बिस्किट देण्याचा बहाणा करून फसवणूक केल्याची घटना घडली होती. यामध्ये चोरट्यांनी 2.75 लाखाचे दागिने लांबवले होते. या प्रकरणी कवठेमहांकाळ पोलिसांनी 5 आरोपींच्या टोळीला अवघ्या 48 तासात जेरबंद केलं. कवठेमहांकाळ पोलिसांनी विठ्ठल ज्ञानबा जाधव वय 29, मनोहर श्रीमंत गायकवाड वय 40, धोंडीराम केरबा गायकवाड वय 32, बाळासाहेब युवराज गायकवाड वय 26 व युवराज दादासाहेब गायकवाड वय 52, सर्व राहणार सलगरा बुद्रुक, तालुका लातूर, जिल्हा लातूर अशा 5 आरोपींना अटक केली आहे. याबाबत पोलीस सूत्रांकडून समजलेली माहिती अशी की फिर्यादी अनुसया मारुती दुधाळ वय 60, राहणार अग्रण धुळगाव दुधाळमळा या दिनांक 28 ऑक्टोबर रोजी सकाळी 11:30 ते 12 वाजण्याच्या सुमारास आपल्या नातीला घेऊन कृष्णा ज्वेलर्स या दुकानातून चांदीचे वाळे व मनगटे घेऊन घरी जात होत्या. त्या युवा वाणी चौकाजवळील कमंडलू नदीच्या पुलावरून जात असताना दोन अनोळखी इसमानी त्यांना थांबवले. हे दोघे इसम फिर्यादीशी बोलू लागले आणि आमच्याकडे खरे सोन्याचे बिस्किट आहेत, ते कमी दरात देतो असं सांगून त्यांनी वृद्ध महिलेचा विश्वास संपादन केला. त्यांनी खोटे सोन्याचे बिस्किट दाखवून फिर्यादीला फसवले आणि त्या बदल्यात त्यांच्या अंगावरील दागिने घेतले. या दागिन्यांमध्ये सुमारे 30 ग्रॅम वजनाची सोन्याची साखळी व पदक असलेलं घंटन किंमत 2,10,000 रुपये किमतीचे व 10 ग्रॅम वजनाची सोन्याची बोरमाळ 70,000 असे एकूण 2,80,000 रुपये किमतीचे दागिने होते. दागिने घेतल्यावर हे दोघे इसम तिथून पळून गेले होते. या घटनेनंतर सदर वृद्ध महिलेस फसवणूक झाल्याचे लक्षात आले. त्यांनी तात्काळ कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात दोन अनोळखी इसमांविरुद्ध गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास करताना शहरातील सर्व CCTV footage तपासले असता त्यामध्ये रेखाचित्रामधील असलेल्या इसमांप्रमाणे मिळते जुळते इसम दिसत असल्याने ते पुन्हा सदर वाहनांमध्ये बसल्याचे दिसल्याने सदर वाहनाची पोर्टलवरून माहिती घेतली. त्याचे कवठेमहांकाळ येथे लोकेशन मिळून आल्याने व सध्या सदर आरोपीचे मोबाईल लोकेशन घाटनांद्रे तालुका कवठेमहांकाळ येथे मिळून आल्याने तात्काळ कवठेमहांकाळ पोलीस व DB पथक घाटनांद्रे येथे रवाना झाले. सदर पथकाने घाटनांद्रे येथे जाऊन सर्व आरोपीस गाडीसह ताब्यात घेऊन त्यांच्याकडे तपास केला असता दाखल गुन्हा त्यांनी त्यांच्या साथीदारासोबत मिळून केला असल्याचे कबूल केलं. त्यांच्याकडे असलेली बॅग तपासली असता त्यामध्ये वरील वर्णनाचा मुद्देमाल मिळून आला.
सदर गुन्हा हा कोणताही पुरावा नसताना कसोशीने प्रयत्न करून 48 तासात उघडकीस आणण्यात कवठेमहांकाळ पोलिसांना यश आलं आहे.